सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.
एक अशी अफवा पसरवली जाते का भुजबळ साहेब पुढची निवडणूक येवल्यातून लढवणार नाही.
आता तुम्हीच म्हटलं, त्याचे उत्तर पण तुम्हीच दिलेलं ना, अफवा पसरवली जाते म्हणजे अफवा आहे, संपला विषय.
किशोर दराडे यांनी सांगितलं आहे की धुळ्याचे जे मुरलीधर भावसार आहे, तर हे त्यांना जे उभं केले गेलेले आहेत, ही राजकीय स्ट्रॅटर्जी आहे, त्यांना राजकीय खेळी.
राजकीय खेळी आहे बुवा.
मला काय माहिती नाही, कारण मी त्यांना उभं केलं नाही. माझ्या पक्षानं त्यांना ए बी फॉर्म दिला, आमच्या अध्यक्षांनी त्याला उभं करायचं ठरवलं आणि ते ए बी फॉर्म मिळवल्या मिळाल्यानंतर ते माझ्याकडे भेटायला आले. तोपर्यंत मी त्यांना कधी भेटलेलो सुद्धा नव्हतो. परंतु आता आमच्या पक्षाने उभं केलं तर आम्ही सांगणारच की उभं राहा म्हणून. आता तुम्ही खेळता तो काय क्रिकेट खेळ आहे का? कसली खेळी आहे ती? राजकीय खेळीच आहे ना. नाही ना, तर तुम्ही शिक्षक आहात ना, तर स्वतःच्या जोरावर जे आहे ना मतं मिळवा ना. त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांना उतरवण्याचं काय कारण आहे? आम्ही तरी अजून उतरलो नाही मंत्री म्हणून, कुठे प्रचाराला गेलो नाही, तर तुम्हाला ते लागतात. बरं, मागचे सहा वर्ष तुम्ही होता, मग तुम्हाला गरजच काय आता कोणाची मदत घ्यायची? तुम्ही तर सहज निवडून, आणि तुम्ही एवढं काम केलेलं आहे, डोंगरा एवढं, पर्वता एवढं, का तुम्ही आता तुमचंच होणार आहे? काय आहे की आपण जेव्हा भाषणं करतो त्यावेळेला काही उपमा देत असतो, की तुमच्या मनाला अशी धार असली पाहिजे, लढायला तुम्ही तयार असलं पाहिजे, यासाठी त्या उपमा दिल्या जातात. जरांगेसारख्या माणसाला हे काही समजणं शक्य नाही. ते थोडंसं जरा शिक्षण झालं असतं, माहिती असते, तर त्याला समजलं असतं की हे म्हणी काय आहेत, हे शेर काय आहेत. लोकांना जे आहे जागृत करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं. तो जसा नेहमी नेहमी म्हणतो आमची लेकरं बाळं, आमची लेकरं बाळं, आमची लेकरं बाळं, त्याच्या पलीकडे त्याला काय येत नाही. आता लेकरं बाळी तशी तिकडे आहेत, लेकरं बाळं इकडे सुद्धा आहेत. परंतु ज्या पद्धतीनं त्यांनी घरदारं जाळले, बीडमध्ये लोकांच्या जीवाला धोका पोचवला होता, अशा वेळेला आपल्या सगळ्यांनी मी म्हटलं एकत्रित होऊन, मी असंही म्हटलं, मग ते मराठा समाजाचं घर असू दे, दलित, मुसलमान किंवा ओबीसी, भटक्या विमुक्त, कुणाचंही घर असेल आणि जर कोणी त्याच्यावर हल्ला करत असेल, जाळपोळ करत असेल, त्याला मारहाण करत असेल तर सगळ्यांनी एकत्र जाऊन त्यांचं संरक्षण केलं पाहिजे. ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात जेव्हा आपण राहतो आहोत, त्यांचं नाव घेतो आहोत, तेव्हा त्यांनी आपल्याला हीच शिकवण दिलेली आहे की आपापसात सर्व लोकांना जे आहे आया बहिणींना संरक्षण देण्याचं काम तुम्ही आम्ही केलं पाहिजे. तर ते आपण सांगायचा प्रयत्न करतो. तर ते एखाद्या म्हणीतून, ते एखाद्या शे शेरेशायरीमधून सांगत असतो. आता ते आमच्या भाषणाची पद्धत आहे, कोण काय कोण काय, कोण अभंगातून काहीतरी सांगेल काय. आता आपण म्हणालो भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हाणू काठी, म्हणजे संत तुकाराम. म्हणजे असं नाही की मी उठलो आणि तुमच्या डोक्यात काठ्या आणायला लागलो, असं होईल का? तसंच आहे ते.
सर, पण प्रत्येक वेळेला आरक्षणाचा मुद्दा आला का तुम्हाला एकट्यालाच का टार्गेट केला जातो?
ते त्यांना विचारा त्यांना. याचं कारण असं आहे, सहजच आहे. नव्वद साली मी शिवसेना सोडली आणि त्यावेळेला सोडल्यानंतर काय परिस्थिती होती, किती दिवस हे तुम्हाला माहिती आहे. आणि तेव्हापासून कसं मला टार्गेट करण्यात आलं, तेव्हापासून मी ठरवलं. आणि ओबीसीला ते आरक्षण जे आहे, जे व्ही पी सिंग साहेबांनी अनाऊन्स केलं होतं, ते शरद पवार साहेबांच्या राज्यामध्ये आम्ही तिकडे त्यांच्याबरोबर गेल्यानंतर ते या राज्यामध्ये लागू करण्यात आलं. आणि तेव्हापासून या ओबीसी, मागासवर्गीय असेल, सगळे, अगदी आम्ही तर मुस्लिम, दलित, आदिवासी सगळ्यांसाठी कुठल्या ना कुठल्या मराठा समाजासाठी सुद्धा वेगवेगळ्या योजना आखणं, शिक्षणाच्या योजना आखणं, त्यांच्या मुलामुलींना चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करणं, आणि घरं असतील तर घरंसुद्धा आपण सगळ्यांना देतो. रमा योजना असेल, शबरी योजना असेल, ओबीसी घर योजना असेल, अनेक ज्या आहेत घरांच्या योजना आपण देतो. शेतीच्या ज्या योजना आपण देतो, ज्या वेळेला आपण एखाद्याचं कर्ज माफ करतो शेतकऱ्यांचं, ते सगळ्यांनाच करतो. असं आहे का फक्त मराठा समाजाला करतो, दलित समाजाच्या शेतकऱ्यांना नाही करत किंवा ओबीसीला करत नाही, असं नाही होत. सगळ्यांनाच ते फायदे मिळतात. रस्ता केला सगळ्यांनाच फायदे मिळतात, पाट पाणी आणलं सगळ्यांनाच त्याचा फायदा मिळतात. त्याच्यामुळे ते कामं ती कामं तर सगळ्यांसाठी आपण करतच असतो. आरक्षणाचा जो प्रश्न जो आहे हा संविधानातून जो आलेला आहे, जो पाच हजार वर्ष जे दबलेले आहेत, जे गावाच्या विषयी बाहेर राहत आहेत, ज्यांना दुय्यम वागणूक समाजात दिली गेलेली आहे, त्यांना वरती आणण्यासाठी हे संरक्षण आहे, हे आरक्षण आहे. हा गरिबी हटवायचा कार्यक्रम नाही, मी पण सांगितलं, आता लोक सांगायला लागले आहेत. बरं, यांनी हे आरक्षण दिल्यामुळे ताबडतोब गरिबी हटली असंही होत नाही. आता आरक्षण आम्हाला कितीतरी दलितांना आहे, आदिवासींना आहे, झोपडपट्ट्यांमध्ये अजून तेच लोक विचार राहत आहेत. गरिबी तशी हटत नाही. गरिबी हटवण्यासाठी वेगळे कार्यक्रम आहेत. हे आहेत समाजामध्ये थोडी प्रतिष्ठा त्यांना प्राप्त व्हावी शिक्षणातून, नोकरीतून, या स राजकारणातून सुद्धा यासाठी हे आरक्षण दिलं जातं.
सर,
आंदोलन झालं, म्हणजे ओबीसींचं आंदोलन झालं, त्यावेळेला भुजबळांनी चिथावणीखोर भाषणं केली आणि भुजबळ तलवारी काढा म्हणतात, हे आमचे छप्पन टक्के मराठा आहेत.
हे बघ, तुझे छप्पन टक्के असू देत नाही तर शंभर टक्के असू देत. आणि हे सगळे मराठा, काल विखे पाटलांनी सुद्धा सांगितलं, राधाकृष्ण विखे पाटील, काय तुम्ही काय एकट्यानेच काय सगळे काय मराठा समाजातून येत आहे का, असं त्यांनी म्हटलं आहे. म्हणजे सगळे मराठा समजा समाज जणू काय त्याच्याच वेठीस बांधलेला आहे. आणि कुठे सांगितलं तलवारी काढा म्हणून? एक मनाला धार द्या आणि उभे राहा. घाबरटपणा तुमच्यातला सोडून द्या. प्रश्न विचारायला शिका, उत्तर द्यायला शिका. हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. काय बाकी तुझ्याकडे जे आहेत ना, जरांगेला म्हणावं, हे पिस्तूलधारे, बिन लायसन्सधारे, हे तुझ्या आजूबाजूला आहेत सगळे. काय हवेत पिस्तूल उडवणारे, हे सगळे तुझ्याकडे आहेत ना. ते तो बेदरे बेदरे कोण आहे, पकडलाच होता ना बोदरे बेदरे, हां, बिन लायसन्सचं ते पिस्तूल घेऊन तुझ्याबरोबर होता, तुझा खास कार्यकर्ता. असे अनेक आहेत तिथे. पोलिसांनी जर शोधलं तर खूप बाहेर निघेल. काय कुठले कुठले माफिया आहेत तुझ्याबरोबर आजूबाजूला असतात. काय कोण म्हणतं वाळू माफिया आहेत, कोण म्हणतं दारू माफिया आहेत, कोण म्हणतं आणखीन काही माफिया आहेत. तुझ्याकडे माझ्याकडे काय आहे? ही सगळी मंडळी आहे, साधी मंडळी आहे. मी जे लढतो जे आहे हे माझ्या आयडियॉलॉजीप्रमाणे लढतो आहे. भाषणातून त्यांना लढण्यासाठी प्रवृत्त करतो आहोत. याचा अर्थ काय की असं प्रत्येक जण तलवारी घेऊन लढायचं आहे असं थोडाच अर्थ आहे.
लोकशाही मार्गाने लढताय.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.